राम राम मंडळी. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात, अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात, पण सर्वोत्तम गोष्टी फक्त त्यांनाच मिळतात ज्यांना आपण केलेल्या प्रयत्नावर अतूट विश्वास असतो. हो मित्रांनो, कारण आयुष्य असो किंवा sharyat अवघड आहे पण अशक्य नाही असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही बकासूरच्या बाबतीत. सप्तहिंद केसरी bakasur खरं तर कालच बिंजोडमध्ये हार पत्करल्यानंतर आज लगेच दुसऱ्या दिवशी पळून सुद्धा बकासूरनं आज एक नंबर केला. मनापासून अभिनंदन, मनापासून अभिनंदन सप्तहिंद केसरी bakasur. आणि त्याच्या संगतीला पायरा होता lakhan, शिवराज इंगवलेकर कराडकरांचा lakhan झिरो झिरो वन. जबरदस्त साथ दिली lakhan आज त्याला आणि आज त्या झालेल्या sabhapati kesariच्या मैदानामध्ये त्यांनी एक नंबर केला. लगा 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 तुम्हाला सांगतो जबरदस्त लढत झाली. खरं तर सेमीची लढत बघण्यासारखी होती. टाकाटाकी जरी असला तरी बकासूरला निकालाचा बादशाह का म्हणतात ते आज त्यांनी सिद्ध केला आणि अगदी तोंडावर निकाल घेत bakasur फायनलला पात्र झाला. म्हणजे lakhanनं पण तेवढीच साथ दिली त्याला, त्याच्यामुळं आज लगातार दुसऱ्या दिवशी पळून सुद्धा त्याला आपलं वर्चस्व कायम ठेवता आलं. कारण आपण म्हणतो ना की प्रत्येक बैलाला तीन चार दिवसाचा गॅप पाहिजे. कालच्याच व्हिडिओमध्ये आपण म्हटलं होतं की bakasur आज जरी बिनजोडा हरला असला तरी पण तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये त्याचं वर्चस्व कायम असतं आणि आज त्यांना दुसऱ्या दिवशीच दाखवून दिलं. आणि आपण कालच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की नक्कीच तो तीन फेऱ्याच्या पुढच्या लढतीमध्ये गुलालात राहणार आणि गुलालात काय एक नंबरचाच मानकरी झाला. लगा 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 एक नंबरचा मानकरी झाला. म्हणजे इतका आनंद झाला bakasur आज जिंकल्यानंतर की त्याला म्हणतात ना की लगातार पळून सुद्धा त्याचा पळ कमी होतोय का असं लोक काय कमेंट करतात किंवा आपण ही मत असं व्यक्त करतोय की त्याला आराम पाहिजे, पण बकासूरला आराम न करता सुद्धा म्हणजे विचार करा या आठवड्याभरामध्ये सलग चौथा पाचवा गुलाल आहे त्याचा आणि तोही एक नंबर दोन नंबर या लेवलचा. म्हणजे विचार करा की किती ताकदीचा बैल आहे. म्हणजे त्याच्या संगतीला पायरा कुठला आहे काही फरक पडत नाही, मैदान कुठला आहे काही फरक पडत नाही, फक्त त्याला एवढंच कळतं की आपल्याला निकाल घ्यायचे, गुलाल घ्यायचे. एक नंबर. मनापासून अभिनंदन बकासूरचं आणि lakhanचं पुन्हा एकदा. कारण ज्या पद्धतीनं म्हणजे मुंबईचा एवढा प्रवास करून बिनजोडची लढत देऊन पुन्हा येऊन इथं आज धावणं आणि एक नंबर करणं ताकदच लागते खरं तर. बकासूरचं lakhanचं अभिनंदन, त्यासोबत अभिनंदन जेवढ्या पण साथी गाड्या या फायनलच्या मध्ये मा गुलालाच्या मानकरी ठरल्या आणि इतरही बैलगाड्यांचं मनापासून अभिनंदन. मस्त मैदान झालं आणि पारदर्शक मैदान झालं सभापती केसरीचं. आता पुन्हा एकदा आतुरता आहे लोकांना पाच तारखेच्या एक मोठ्या मैदानाची. बघूया तिथं काय होतंय, तिथंही जबरदस्त आटी आणि तटीच्या चुरशीच्या लढती नक्कीच होणार आहे त्या. बोलूयात त्याच मैदानानंतर, तोपर्यंत राम राम.